नमस्कार. कुलदेवीची उपासना, कुलदेवता म्हणजे काय, कुलदेवतेच्या उपासनेचे महत्त्व काय आहे, हे सर्व काही आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sai guruji पुन्हा एकदा आपले एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. आध्यात्मिक उन्नतीसाठी, प्रगतीसाठी ज्या देवताची उपासना आवश्यक असते अशाच कुळामध्ये भगवंत आपल्याला जन्माला घालत असतो आणि त्याच देवतेला कुळाची देवता असे म्हणतात. आपली आध्यात्मिक आणि सर्व प्रकारच्या प्रगतीसाठी आपण कुलदेवीची उपासना कशी करावी हे शास्त्रीय पद्धतीने जाणून घेतलं तर या सर्व प्रकारामध्ये आपली प्रगती जलद मार्गाने होते. कुलदेवी या शब्दाचा किंवा कुलदेवताचा या शब्दाचा अर्थ काय आहे तो आता आपण जाणून घेऊयात. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता म्हणजेच कुलदेवता. ज्या देवाची पूजा केल्यावरती आपल्या मूलाधार चक्रामधील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आपल्या आध्यात्मिक उन्नतीचा व प्रगतीचा मार्ग निर्माण होतो, ती देवता म्हणजेच कुलदेवता होय. कुलदेवता ज्यावेळेस पुरुष पुरुष असतो त्यावेळेस त्याला कुलदेव असे संबोधले जाते आणि ज्यावेळेस कुलदेवता ही स्त्री असते तेव्हा त्याला कुलदेवी असे संबोधले जाते. कुलदेवताची उपासना करून अनेकांनी, अनेक महारथींनी आपला आध्यात्मिक उन्नती तसेच सर्व प्रकारच्या क्षेत्रामध्ये उन्नती प्राप्त केलेली आहे. त्याचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांची कुलदेवता ही तुळजाभवानी माता होती. तेव्हा त्यांनी तिकडेच तुळजाभवानी मातेची जशी उपासना करून आपल्या हिंदवी स्वराज्याची स्थापना सुद्धाही केलेली आहे. कुलदेवताच्या उपासनेचे महत्त्व काय आहे ते आता आपण जाणून घेऊयात. शीघ्र ईश्वर प्राप्तीसाठी ज्या देवताचे पूजन करणे आवश्यक असते त्याच कुळामध्ये आपल्याला ईश्वर जन्माला घालत असतो, हे तर तुम्हाला मी सांगितलेले आहेतच. म्हणून आपल्या कुलदेवताचा नाम जप किमान आपण दररोज सकाळी तरी करावा. आपल्याला जमल्यास तर एक माळ, तीन माळ, पाच माळ असा जेवढा जास्त जास्त करता येईल तेवढा आपण किमान तरी जप तिचा करावा. समजा आपली कुलदेवी श्री महालक्ष्मी माता असेल तर ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असा नाम जप करावा. असेच जर आपल्या अनेक दुसऱ्या देवी असतील तर त्यांचासुद्धाही असाच आपण नाम जप करायचा आहे. विवाहित स्त्रियांनी आपल्या सासरच्या कुलदेवीचा नामजप करावा. खास करून स्त्रियांनी आपल्या कुलदेवीचे जास्तीत जास्त पूजन करावे. स्त्रियांच्या ह्या पूजनामार्फत आपल्या घरामध्ये उन्नती, सुख, शांती, समृद्धी ही प्रदान होत असते. म्हणूनच आपल्या घरामध्ये कुलदेवतेचे स्थान असणे खूपच गरजेचे आहे.
कुलदेवीची एखादी प्रतिमा, प्रतिमा नसेल तर टाक, टाक नसेल तर एक छोटीशी मूर्ती तरी आपल्या देवघरात असावी. त्याचे आपण सर्व देवांसोबत जसे पूजन करतो तसे तिचे नित्यपूजन करावे. आपल्या कुलदेवीचा जो काही वार असेल त्या त्या वारी आपल्या घरातील स्त्रियांनी उपवास करावा. सर्वांनी उपवास केला तरी अतिउत्तम. आपल्या कुलदेवीचे जे मूळचे स्थान आहे, जसे तुळजाभवानी मातेचे तुळजापूर आहे, महालक्ष्मी मातेचे कोल्हापूर आहे, तसेच त्या आपल्या मूळच्या स्थानी, आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन तिथे वर्षातून एकदा तरी तिचे दर्शन घ्यावे. तिकडे जाऊन आपल्या कुलदेवीची ओटी भरावी आणि आपल्या परिवाराकरता, सर्वांकरता, सहपरिवाराकरता देवीकडे आशीर्वाद मागावा. ब्रह्मांडामध्ये असलेले सर्व तत्वे आपल्या पिंडामध्ये आले तर साधना हे पूर्ण होते. श्री विष्णू, भगवान शिवशंकर आणि गणपती बाप्पा यांचे आपण पूजन केले, उपासना केली तर त्यांच्या तत्वांची वाढ आपल्या शरीरामध्ये होत असते. पण आपल्या ब्रह्मांडामध्ये असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याची शक्ती आणि त्या तत्वांची शक्ती वाढवण्याची क्षमता ते आपल्या कुलदेवीच्या नामजपमध्ये आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता आहे. त्यामुळे कोणत्याही साधनेला आपण कुलदेवीची उपासना करून आरंभ केला तर उपासकाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. ज्या घरामध्ये कुलदेव आणि कुलदेवी या दोन्ही देवता असतात त्यांनी आपल्या घरामध्ये कुलदेवीची नामजप नक्की करावा. आपल्या कुलदेवताकडे दररोज प्रार्थना करावी की जे काही तू आजपर्यंत दिलेले आहे ते सर्व काही तुझेच आहे, मी फक्त काही निमित्त मात्र आहे, पण आमच्या घरामध्ये जे काही सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर निर्माण होत आहे ते तुझ्याच कृपेने आहे आणि हेच सदैव आमच्या पाठीशी असू दे, तुझा कृपा आशीर्वाद सुद्धाही आमच्या पाठीशी असू दे, अशी नित्यनियमाने देवीकडे प्रार्थना करावी. अशा प्रकारे आपल्या कुलदेवीचे महत्त्व काय आहे, कुलदेवीची उपासनेचे महत्त्व काय आहे, कुलदेवी या शब्दाचा अर्थ काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न मी आज या व्हिडिओमार्फत केलेला आहे. आशा करतो सांगितलेली ही माहिती तुम्हाला समजलेली असेल. माहिती आवडली असल्यास आपण ही माहिती, ही व्हिडिओ आपल्या आप्तस्वयकांना सुद्धाही शेअर करा, जेणेकरून सुद्धा त्यांना सुद्धाही कुलदेवतेच्या उपासनेचे महत्त्व समजेल. अशाच नवीन नवीन माहितीगार व्हिडिओसाठी तुम्ही Sai guruji या नावाचे यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. तेथील असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा की जेणेकरून कुठलीही माहितीचा नवीन व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला कळेल. तसेच Sai guruji या नावाचे फेसबुक पेजसुद्धाही आहे, तेथे सुद्धाही तुम्ही जाऊन त्या पेजला लाईक करा. तेथे सुद्धाही नवनवीन माहितीचे फोटोज, व्हिडिओज हे सतत प्रकाशित होत असतात. धन्यवाद.